मित्रांनो, आनंदाची बातमी! महाराष्ट्रात पोलीस पदांची मेगा भरती दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर झाली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलात एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची भरती होणार आहे. यात पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, कारागृह शिपाई असे विविध पदं समाविष्ट आहेत. शैक्षणिक पात्रता: किमान बारावी उत्तीर्ण. वयोमर्यादा: साधारणपणे अठरा ते अठ्ठावीस वर्षे. अर्ज प्रक्रिया: पूर्णपणे ऑनलाईन, अधिकृत साईटवर mahapolice dot G O V dot in. अर्ज शुल्क: खुला प्रवर्ग रुपये चारशे पन्नास, आरक्षित प्रवर्ग रुपये तीनशे पन्नास अपेक्षित. ही संधी गमावू नका. महाराष्ट्र सरकारने कॅबिनेट पातळीवर मंजुरी दिली आहे. अर्जा प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे, म्हणून तयार रहा, तयारी सुरू ठेवा आणि स्वराज्याच्या पोलीस दलाचा भाग बनण्याची संधी सोडू नका. अधिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.